तुम्हाला आठशे रुपयापासून ते पंधरा हजार रुपयापर्यंत माझ्याकडे पैठण्या असतात. मी माझ्याकडनं परचेस करून साडेनऊशे रुपयापर्यंत आरामात विकू शकता. साडेआठशेपर्यंत तुम्ही आरामात विकू शकता, इतक्या रिझनेबल प्राईसमध्ये मिळणार आहे. याला तुम्ही आरामात पंधराशे रुपयापर्यंत विकू शकता, इतकी सुंदर साडी आहे.
बरोबर.
तर तुम्हाला ही साडी फक्त हजार रुपयापर्यंत विक विक्री करता येणार आहे.
विक्री करता येणार आहे. क्या बात है!
हा प्रोडक्टसुद्धा तुम्ही आरामात सतराशे अठराशेपर्यंत विकू शकता. खूप जणींनी आत्ता मला रक्षाबंधनासाठी राख्यासुद्धा भरपूर जणींनी पाठवल्या.
अरे वाह! क्या बात है!
<laughs> नक्कीच सांगू शकतो मी की जेवढ्या पण माझ्या बहिणी आहे त्या सगळ्यांना चाळीस पन्नास टक्के असं मार्जिन ॲड करून त्यांनी माल विकलेला आहे.
हां. हं, हं.
माझी एकट्याची याच्यामध्ये मेहनत नाही आहे, मेहनत त्यांची पण स्वतःची खूप आहे.
बरोबर आहे.
मध्ये तुम्ही आरामात याला साडेसहाशे रुपयापर्यंत विकू शकता.
हं, हं. हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी वेगवेगळ्या मार्केटचे शॉपिंग रिलेटेड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत असते आणि आज देखील मी आपल्यासाठी धमाकेदार असा दसरा दिवाळी लग्न सराई स्पेशल असा होलसेल साडी शॉपचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुण्यातील रविवार पेठ मनीष मार्केटमध्ये असलेल्या Rameshchandra Narayandas Creation या शॉपला भेट दिलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण यांच्याकडचं खूप सारं होलसेल साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत. साडी आपल्या दारी या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिलात आणि आता म्हणून आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत साडी आपल्या दारी भाग दोन.
श्री स्वामी समर्थ. Rameshchandra Narayandas Creation या माझ्या होलसेल शॉपमध्ये मी पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचे खूप स्वागत करतो.
व्हिडिओला सुरुवात करण्याच्या पूर्वी असं सांगा की साडी आपल्या दारी भाग एक या ह्याला कसा प्रतिसाद होता?
हां हां अतिशय सुंदर रिस्पॉन्स होता.
हम्म
स्वामी कृपेने म्हणजे जवळपास महाराष्ट्राच्या आउटसाईडला
बर.
कोकण झालं आहे तुमचे, त्याच्यानंतर गोवा, आपल्या महाराष्ट्रातले बारामती, सातारा, इतक्या लोकांनी म्हणजे इतक्या माझ्या ताईंनी मला फोन केला, व्हिडिओ कॉल केला.
हम्म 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 बर.
व्हिडिओ कॉल करून भरपूर जणींनी आपल्या शॉपमधनं परचेस केलेला आहे.
हम्म हम्म
म्हणजे मी नक्की सांगू शकतो की कमीत कमी सव्वाशे ते दीडशे कॉल आले असेल, त्यातले नक्कीच नव्वद ते पंच्याण्णव कॉल हे कन्वर्ट झाले.
हम्म
कन्वर्ट इन the sense म्हणजे त्या लेडीजने आपल्या शॉपमध्ये माल घेतला आहे आणि परत दोन दोनदा तीन तीनदा रिपिटेशन, आणि सगळ्यांची प्रतिक्रिया पण अतिशय सुंदर आहे, माल अतिशय सुंदर मिळाला आहे, अशीच सगळ्यांची प्रतिक्रिया आहे.
बर. तर आता या भागामध्ये काय असणार आहे विशेष मग?
या भागामध्ये विशेष म्हणजे जे आता दसरा दिवाळी येणार आहे त्याचं जे आम्ही या मागच्या दीड दोन महिन्यात काम केलेलं आहे, भरपूर कलेक्शन आम्ही बनवलं आहे.
हम्म हम्म बर.
तर हा कलेक्शन जास्तीत जास्त लेडीजपर्यंत पोचावा, जे रिसेलर आहे, जे ऑनलाईन करतात, ज्यांचं शॉप आहे, तर माझा त्याचा मागचा हेतूच आहे की सगळ्यांपर्यंत हा कलेक्शन पोचावा, कारण की आम्ही साठ वर्ष आमची जुनी दुकान आहे आणि आम्ही एक स्टेप पुढंच असतो.
हम्म बरं. राईट.
एक स्टेप पुढं म्हणजे की जे पण कलेक्शन अजून बाजारात यायचं आहे ते आपल्याकडं आधी येत असतं.
हं, हं.
त्यामुळे माझ्या सर्व जेवढे पण माझे रिसेलर त्या सगळ्यांना हा प्रोडक्ट लवकरात लवकर मिळावा त्यासाठी हा मी व्हिडिओ बनवतोय.
म्हणजे मागच्यापेक्षा वेगळं हटके कलेक्शन असणार आहे, नो डाऊट.
शंभर टक्के तुम्ही कलेक्शन बघाल, तुम्हाला लक्षात येईल कलेक्शन वेगळं असणार आहे. तर आपण कलेक्शन बघायला सुरुवात करूया. सर्वात आधी मी तुम्हाला ही पैठणी दाखवतोय. हे कापड आहे मिस्टी सिल्क कापड.
ओके.
हे आपण जवळपास प्रत्येक व्हिडिओमध्ये रीलमध्ये दाखवतो.
हं, हं, हं.
यावेळेसची तुम्ही डिझाईन बघा, एकदम युनिक आणि थोडीशी डिफरंट डिझाईन आहे.
हं, हं.
काठाला अशी मस्त बांगडी मोर टाईप अशी मोराची डिझाईन आहे.
हं, हं, हं.
पूर्ण येवल्या टाईप भरजरीचा असा पदर दिलेला आहे. या साडीला बघा ऑल ओव्हर शेवटपर्यंत याला रुद्राक्ष बुट्टी म्हणतात, ही अशी रुद्राक्ष बुट्टी आहे.
हं, हं.
असंही माझं शॉप पैठण्यासाठी एकदम स्पेशल आणि फेमस आहे.
राईट.
तुम्हाला आठशे रुपयापासून ते पंधरा हजार रुपयापर्यंत माझ्याकडे पैठण्या असतात.
हं, हं, हं.
या पैठणीचं तुम्ही कलर चार्ट बघू शकता, सगळे ड्युएल टोनमध्ये कलर चार्ट आहे.
हं, हं.
साडी अतिशय लाईट वेट आहे. याची रिटेलमध्ये शोरूममध्ये बाजारात विक्री आहे पाच साडेपाच हजार. तर जेवढे पण रिसेलर आहेत त्यांना ही ओरिजिनल क्वालिटी जर का रिसेल करायची आहे आणि फक्त तीन हजार रुपयामध्ये रिसेल करायची आहे तर त्यांनी मला नक्की कॉन्टॅक्ट करा.
हं, हं.
याची होलसेल प्राइस तुम्हाला सांगण्यात येईल. सॉफ्ट कतान सिल्क आणि याला तिरुपती बुट्टा.
हं, हं. अच्छा.
आत्ता तुम्ही ऑनलाईनला बघत असाल, खूप व्हायरल झाली ही साडी.
हं, हं, हं. ट्रेंडिंग आहे.
आणि याची हो आणि बॉर्डरला जी बुट्टा दिलेला हा ॲट ॲक्च्युअल जो तिरुपती बालाजीचा बुट्टा आहे त्या त्याच्या तिलक बुट्टा त्याच्यावरनं हे नाव पडलेलं आहे.
हं. तिलक बुट्टा आहे. ओके.
तर तुम्हाला हे जे मी कलर चार्ट दाखवतोय तर याचं सुद्धा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन मला यातले तुम्हाला जे मिनिमम सहा कलर सात कलर पाहिजे असेल तर तुम्ही टिक करून मला व्हॉट्सअपवर विचारू शकता.
हं, हं. ओके. व्हिडिओ कॉल फॅसिलिटी पण आहे.
व्हिडिओ कॉल फॅसिलिटी आपल्याकडं, मी जसं मागच्या भागात सांगितलं होतं की व्हिडिओ कॉलवर आपण प्रोडक्ट दाखवू शकतो. तर व्हिडिओ कॉलमध्ये आपण का जास्त हे करत असतो की फोटो आम्ही शक्यतो पाठवत नाही.
हं, हं.
फोटोमध्ये काय होतं की कापडाची क्वालिटी एक तर कळून येत नाही आणि कलर चार्ट हा शंभर टक्के चेंज होतो.
राईट. हं.
कारण का आपण जो फोटो घेतो तो डिजिटल कॅमेरा असतो आणि जेव्हा आपण लाईव्ह बघतो तर त्याच्यामध्ये ना आम्ही तुम्हाला छानपैकी एक्सप्लेन करू शकतो की हे कापड असं सॉफ्ट आहे.
राईट. हं, हं.
जसं आत्ता तुम्ही व्हिडिओ बघताय, व्हिडिओमध्ये तुम्हाला ॲट ॲक्च्युअल जे दिसतंय ना तेच आम्ही व्हिडिओ कॉलिंगवर दाखवण्याचा प्रयत्न करतो.
हं, हं, हं. हो, आणि हे सगळे कलर जे दिसतात ते कॅमेऱ्यामध्ये ते ॲट ॲक्च्युअल हे कलर आहेत, म्हणजे कलरमध्ये काही म्हणजे व्हेरिएशन आहे.
येस, हे काही व्हेरिएशन येत नाही, हे फक्त व्हिडिओ कॉलवरच पॉसिबल आहे.
हं, वाव.
मस्तपैकी पूर्ण जरीचा पदर आहे आणि कापड हा ओरिजिनल कतान सिल्क आहे.
भरजरी. हं, हं. सॉफ्ट.
तुम्ही याची शाईन बघू शकता, खूप सॉफ्ट आहे.
हं.
काठ पण अतिशय सॉफ्ट आहे, म्हणजे बिलकुल अशी चुरगळणारी काठ नाहीये. ब्लाऊज बघा, अतिशय सुंदर ब्लाऊज दिलाय, छानपैकी बुट्टी दिलेली याला.
हं. मस्त आणि कलर पण जबरदस्त आहे.
कलर चार्ट पण तुम्ही बघा, याच्यात बारा ते तेरा कलर चार्ट दिलेला आहे.
हं, हं.
याची सुद्धा बघा बाजारात विक्री बाराशे तेराशे रुपये याची अशी विक्री आहे. तर हा प्रोडक्ट सुद्धा तुम्ही माझ्याकडनं परचेस करून साडेनऊशे रुपयापर्यंत आरामात विकू शकता.
ओके. छान.
माझा प्रत्येक प्रोडक्ट हा तुम्हाला प्रॉफिट मार्जिन देणारच प्रोडक्ट आहे. साऊथची एकदम फेमस व्हरायटी पोचमपल्ली पॅटर्न म्हणून, कलर चार्ट पण बघा, टिपिकल साऊथ पॅटर्न टाईप सगळे कलर चार्ट आहे, अतिशय युनिक कलर चार्ट आहे.
हं, हं. हं, हं, हं.
एक साडी मी तुम्हाला उघडून दाखवतो. याच्यामध्ये माझ्याकडं तेरा चौदा design at a time ready असतात.
तेरा चौदा.
हा, पण मी तुम्हाला आता थोडंसं लिमिटेशन आहे त्याच्यामुळे दोन डिझाईन दाखवतोय.
अरे वाह! मस्त. हं, हं, हं.
हा याचा पदर आहे मस्तपैकी.
खूप सुंदर, छान.
हे साडीला बघा असे ऑल ओव्हर बुट्टे आहे शेवटपर्यंत.
हं, हं, हं.
याचा असा कॉन्ट्रास्ट हा डिझायनर जेकॉर्डचा ब्लाऊज पीस आहे.
हं.
ही साडीसुद्धा वजनाला अतिशय लाईट वेट आणि सॉफ्ट आहे.
हं, हं, हं.
आता जनरली या साडीचा सुद्धा बाजारात सेलिंग प्राइस आहे हजार अकराशे रुपयाची याची सेलिंग प्राइस आहे.
हं.
आपल्याकडं आपलं स्वतःचं प्रोडक्शन आहे म्हणून तुम्हाला हे साडेआठशेपर्यंत तुम्ही आरामात विकू शकता, इतक्या रिझनेबल प्राईसमध्ये मिळणार आहे.
ओके. हं, हं.
जसं भाग एकमध्ये सांगितलेलं आहे की मिनिमम दहा हजाराचं तुम्ही परचेस करावं लागतं तुम्हाला. दहा हजार याच्यासाठी सांगतो आपण की ज्याची सुरुवात आहे, तर दहा हजारामध्ये कसं असतं की दोनशे अडीचशेपासून ते पाचशे सहाशेपर्यंत आहे ना एक तीस ते पस्तीस साड्या, म्हणजे मला जो मागचा एक्सपिरियन्स आला त्याच्यावरनं मी सांगतोय की एक तीस पस्तीस साड्या व्यवस्थित होतात आणि ते एक नवीन बिझनेस स्टार्टअपसाठी आहे ना तेवढं तेवढ्या साड्या तरी लागतात.
हं, हं. ओके.
कमी भांडवलमध्ये तुम्हाला एक चांगली सुरुवात करता येते. एक पाच सहा हजारमध्ये काय होतं की दहा पंधरा साड्यामध्ये कोणी कस्टमर साड्या चॉईस करत नाही, म्हणून आम्ही टार्गेट शक्यतो दहा हजाराचं दिलेलं आहे.
हं. ओके. म्हणजे तुम्ही दहा हजारात बिझनेस सेट करून देता.
शंभर टक्के सेट होतं. आणि कसं आहे की एकदा मग परचेस झालं की मग आम्ही ग्रुप, आमचा लेडीजचा ग्रुप आहे आत्ता, ती लेडीजची संख्या आमची झालेली जवळपास पाचशे लेडीज ग्रुपला आत्ता जॉईन आहे.
हं, हं. हं. हं.
मग तर हां, रिसेलर ज्यांचं शॉप आहे, मग तसं तुम्ही खरेदी झाली की आम्ही ॲड करतो ग्रुपला आणि मग डेली माझे तीनशे पासष्ट दिवस डेली साड्यांचे नवीन अपडेट्स असतात.
रिसेलर. हं. हं. ओके.
तर ते अपडेट्स बघून सुद्धा मग नंतर तुम्ही एक सेट, दोन सेट, चार सेट पाहिजे तसं ऑर्डर देऊ शकता.
सुवर्ण संधी आहे, आता सीझन पण आहे, तर या नवीन सीझनमध्ये काही ना काहीतरी करू शकतात.
बरोबर आहे, आणि रोज नवीन बघायला मिळणार आहे.
हं.
जयपूरचं प्रोडक्ट आहे हा आणि क्रेप जॉर्जेट म्हणून अतिशय फेमस साडी आहे.
अच्छा. हं, हं.
या साडीची तुम्ही खासियत बघा, हे तुम्हाला असं साडीवर पेंट केलेलं दिसेल आणि ही ओरिजिनल सॉफ्ट जरी आहे की जी फुगत नाही.
हं, हं. ओके.
आता तुम्हाला विश्वास बसणार नाही की हा पेंट नाही आहे, हा प्रॉपर विविंग आहे.
अच्छा.
हे बघा, मी मागच्या साईडने पण तुम्हाला दाखवतो.
बर बर. हम्म, हम्म.
हे बघा, हे असं प्रॉपर विविंग केलेलं आहे.
अच्छा.
हा, त्यामुळे या साडीची खासियत हीच आहे.
हम्म.
साडी बघा एकदम सॉफ्ट आहे, खूप वजनाला पण हलकी आहे.
सॉफ्ट लाईट वेट आहे.
छानपैकी याला असे गोंडे दिलेले आहे आणि कलर चार्ट पण बघा तुम्ही, एकदम सोबर कलर चार्ट म्हणतो ना, असा सोबर कलर चार्ट आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तर हा सुद्धा प्रॉफिट मार्जिन देणाराच प्रोडक्ट आहे, कारण की न्यू लॉन्च केलेला आहे.
राईट.
याला तुम्ही आरामात पंधराशे रुपयापर्यंत विकू शकता, इतकी सुंदर साडी आहे.
हम्म. फारच सुंदर आहे, डिझायनर पॅटर्न वाटतो एकदम.
ही व्हरायटी पण बघा एकदम न्यूली लॉन्च आहे.
हम्म, हम्म, हम्म.
कापड टिश्यूचंच आहे आणि ॲज युजल एकदम सगळ्यांचं सगळ्यांची आवडती नारायणपेठ बॉर्डर आहे.
अच्छा.
आता आपण नारायणपेठ भरपूर बघितले आत्तापर्यंत कतान कापडामध्ये किंवा सॉफ्ट कापडामध्ये.
हम्म, हम्म.
हे सुद्धा मटेरियल सॉफ्ट आहे, फक्त टिश्यू आहे एक्झॅक्टली.
हां, हां, हां. टिश्यू टाईप दिसते. हम्म, हम्म.
त्यामुळे न्यू व्हरायटीच आहे ही सुद्धा.
हां, हां, हां. दिवाळी स्पेशल हटके मार्केटपेक्षा.
हां, दिवाळी स्पेशल. हां, म्हणजे बिलकुल असं एकदम गॉडी असा पॅटर्न नाही आहे.
हम्म.
साडी बघू शकता, ऑल ओव्हर असे बुट्टे याला आणि ही सुद्धा वजनाला हलकी लाईट वेट आहे.
हम्म, हम्म.
याला हा प्रोडक्ट आपण स्वतः बनवून घेतला आहे, कारण की याला कसं आहे की मागणी खूप आहे नारायणपेठला, म्हणजे आजही याला भरपूर डिमांड आहे.
ओके, हे तुम्ही स्वतः बनवून घेतली? हम्म, हम्म. हम्म, हम्म.
याचा तुम्ही ब्लाऊज बघू शकता, हा असा डिझायनर एम्ब्रॉयडरीचा ब्लाऊज दिला आहे आणि अतिशय रिझनेबल रेटमध्ये हा प्रोडक्ट बनवून घेतलेला आहे.
हां. राईट. हम्म, हम्म.
म्हणजे हा ब्लाऊजच आहे जवळपास सातशे आठशे रुपयाचा तर ब्लाऊजच आहे.
बरोबर.
तर तुम्हाला ही साडी फक्त हजार रुपयापर्यंत विक विक्री करता येणार आहे.
विक्री करता येणार आहे. क्या बात आहे, सुंदर.
म्हणजे याच्यावरनं तुम्ही होलसेलचा तुम्हाला प्राइस जाणून घ्यायची आहे तर मला कॉल करा.
नक्कीच. आणि अंदाज पण येतो की काय होलसेल प्राइस असेल.
एक्झॅक्टली.
अह, दादा, आपण गेले मागचे दोन तीन वर्षापासून व्हिडिओ बनवतो. प्रत्येक वेळेस व्हिडिओमध्ये तुम्हीच असता, बऱ्याच ठिकाणी सेल्स पर्सन असतात, पण तुम्ही स्वतः ओनर असून स्वतः तुम्ही येताय समोर, याचं कारण काय मला नाही समजलं.
हां, बरोबर आहे. हा, नाही, एक सिम्पल रिझन आहे की माझ्या शॉपमध्ये येणाऱ्या कस्टमरला किंवा माझा व्हिडिओ बघून कस्टमरला थोडंसं काय म्हणतो आपण की एक विश्वास बसणं, आपले पण वाटलं पाहिजे.
आपलेपण पण वाटलं पाहिजे.
आणि मला तसे कॉल पण येतात की दाखवणारा वेगळा आणि कॉल करणारा, कॉल केल्यावर माणूस वेगळा, तसं आपल्याकडं प्रकार नाही.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
आणि मला भरपूर लेडीजनी म्हणजे माझ्या भरपूर बहिणींनी मला रिस्पॉन्स पण तसाच दिला की दादा तुम्ही जसं बोलता त्या पद्धतीनेच काम करता.
हम्म, हम्म. राईट.
आणि एक विश्वास बसण्यासाठी मी स्वतः येत असतो.
हम्म, हम्म.
माझ्या शॉपमधले जेवढे पण सेल्समन आहे ते वीस पंचवीस जुनी एवढी जुनी सेल्समन आहे आणि सगळे व्यवस्थित आहे, नाही असं हा भाग नाही आहे.
ओके. हां, हां.
पण कसं आहे की मी स्वतः असल्यानंतर आहे ना कस्टमरला थोडंसं ट्रस्ट बसतो म्हणून आहे.
ट्रस्ट बसतो. बाहेरून मागवणाऱ्यांसाठी चांगली गोष्ट आहे.
ते करेक्ट आहे, करेक्ट आहे.
हम्म, हम्म. आणि जेणेकरून चांगली सर्व्हिस पण मिळेल विश्वास असल्यामुळे.
आता आपण जी व्हरायटी बघतोय ही बनारसी कतान सिल्क साडीच तुम्हाला मी उघडून दाखवतो.
हं, हं, हं. हां.
छान अशी कॉन्ट्रास्ट बॉर्डर आहे, खालच्या साईडला बघू शकता सोरस्कीचं मस्तपैकी काम केलेलं आहे आणि याला असं कॉन्ट्रास्ट पदर आहे साडीला.
हं, हं, हं. अच्छा. ऑल ओव्हर डायमंड आहेत.
येस, हा पदर आहे मस्तपैकी, हा ब्लाऊज पीस आहे ब्रॉकेटचा आणि ही जी डिझाईन आहे ही संपूर्ण आहे.
मस्त. हं. जार डिझाईन ऑल ओव्हर शालू वाटतो एकदम.
हा शालूची सेम कॉपी, जे पाच साडेपाच हजाराचे शालू येतात ना त्याची सेम कॉपी आहे.
हं, हं. मस्तच सुंदर.
याचे सुद्धा तुम्ही कलर चार्ट बघू शकता, आठ कलरचा चार्ट आहे याचा.
हं, हं, हं.
साडी ही वजनाला तशीच, माझे सगळे प्रोडक्ट मी कायम सांगतो की लाईट वेटच असतात, बिलकुल फुगणारे नाहीये.
हं, हं.
हा प्रोडक्ट सुद्धा तुम्ही आरामात सतराशे अठराशे पर्यंत विकू शकता.
हं.
हो
अ, आता आपण अ, मागचा जो अ, व्हिडिओ केला साडी आपल्या दारी भाग एक, तर अ, त्याला खूप छान रिस्पॉन्स मिळालाय म्हणताय.
हो हो
मग काय क्लायंटच्या काही प्रतिक्रियाही आली असतील तुमच्या?
बरोबर आहे. खूप सुंदर प्रतिक्रिया आले.
ओके.
आता जसं की मी स्वामी सेवेकरी आहे, तर म्हणजे योगायोग बघा ना की एवढे कस्टमरचे कॉल आले ना, ते सगळे स्वामी सेवेकरी.
हां, हां, हां. हां, हां. अच्छा. हं, हं.
हां, म्हणजे आपण म्हणतो ना की स्वामी पाठीशी आहे, त्या पद्धतीनेच आहे. मी तुम्हाला एक से दाखवायचं म्हणून एक जस्ट प्रतिक्रिया दाखवतो मी तुम्हाला.
हां, हां. ओके.
हे बघा, ही प्रतिक्रिया तुम्ही बघू शकता.
हां, हां, हां.
अ, यांनी सुद्धा व्हिडिओ कॉलवर माल घेतलाय आपल्याकडनं आणि अतिशय छान असा सुंदर असा प्रतिक्रिया दिली.
बरं.
मी तुम्हाला अशा माझ्याकडं जवळपास पाच पन्नास प्रतिक्रिया नक्कीच आहे आणि सगळ्यांची अतिशय सुंदर प्रतिक्रिया.
हं, हं, हं.
तर मी तुम्हाला एक दाखवतो याच्यामध्ये.
ओके. तुम्ही सगळ्यांना ताई म्हणता, तुम्हाला सगळे दादा म्हणतात, म्हणजे आता महाराष्ट्राचे दादा होणार आहेत तुम्ही.
हो. <laughs> खूप जणींनी आत्ता मला रक्षाबंधनासाठी अ, राख्या सुद्धा भरपूर जणींनी पाठवल्या.
<laughs> अरे वाह! क्या बात है!
<laughs> त्यामुळे खूप छान हो नवीन, त्यामुळे खूप छान असा एक्सपिरियन्स होता आणि सुंदर अशा सगळ्यांच्या प्रतिक्रिया होत्या.
म्हणजे तुम्हाला बहिणी मिळाल्या एवढ्या. <chuckles> हं, हं. हॅपी आहेत सगळे.
येस. नेक्स्ट व्हरायटी आहे सॅटिन पैठणी म्हणून, सॅटिन सिल्क म्हणून शकतो आपण याला.
हं, हं. ओके.
एक साडी बघा मी तुम्हाला दाखवतो उघडून.
हं, हं.
खूप सुंदर असा नवीनच प्रोडक्ट आहे हा सुद्धा.
हं, हं.
हे कापड सुद्धा आपण आत्ता लॉन्च करतोय.
वॉव! कसलं भारी साडी आहे.
म्हणजे कापड नो डाऊट जुनं आहे, पण याच्यामध्ये अशा पैठण्याच्या डिझाईनी अजूनपर्यंत कुठेही तुम्हाला बाजारात हां थोडंसं युनिक आहे.
हं, हं. हां, हां. थोडंसं वेगळं वाटते नेहमीपेक्षा. हं, हं.
आणि आत्ता आपण पहिले याच्यामध्ये एक पाच कलरचा सहा कलरचा असा कलर चार्ट बनवलेला आहे.
अच्छा. हं, हं. फारच सुंदर आहे.
आता याची सुद्धा बघा बाजारात याची अजून साडी पण आलेली नाही, पण मी सांगू शकतो की तुम्ही हा सतराशे अठराशे पर्यंत आरामात ही साडी तुम्ही विकू शकता.
हं,
चांगलं मार्जिन देणारं प्रोडक्ट आहे.
ओके. आता एवढं लेडीजला प्रोत्साहन देताय बिझनेससाठी, तर मग तुमच्या काही लाडक्या बहिणींचा फायदा झाला की नाही मग याच्यामध्ये?
बरोबर आहे. नक्कीच सांगू शकतो मी की जेवढ्या पण माझ्या बहिणी आहे त्या सगळ्यांना चाळीस पन्नास टक्के असं मार्जिन ॲड करून त्यांनी माल विकलेला आहे.
हां. हं, हं.
माझी एकट्याची याच्यामध्ये मेहनत नाही आहे, मेहनत त्यांची पण स्वतःची खूप आहे.
बरोबर आहे. हं, हं.
शेवटी कसं आहे की एकमेकांचा हात धरूनच माणूस पुढे जातो, तर फायदा नक्कीच झालेला आहे, नुकसान तर नाहीच आहे, त्यामुळे फायदा आहे.
बरोबर. हं. नक्कीच.
आता हे दिवाळीचं थोडंसं नवीन कलेक्शन आपण ज्याला आपण डिझायनर म्हणू शकतो, बरोबर आहे.
डिझायनर दिवाळीत लागतच हे.
तर हे डिझायनर पॅटर्न बघतोय, तर असे भरपूर पॅटर्न माझ्या शॉपमध्ये, म्हणजे हे फक्त मी तुम्हाला पाच पैसे दहा पैसेच प्रोडक्ट दाखवतोय.
हं, हं. हं, हं. हं, हं. ओके.
याची रेंज माझ्या शॉपमध्ये चालू होते, म्हणजे तुम्ही विक्री करू शकता ती हजार रुपयापासून ते तुम्ही चार साडेचार हजारपर्यंत विकू शकता, एवढ्या व्हरायट्या माझ्याकडे शॉपमध्ये आहे.
हं, हं. हं, हं.
आता हा कापडसुद्धा तुम्ही बघाल तर याला सॅमो सॅटिन कापड म्हणतात. या कापडावर पूर्ण असं सोरस्कीचं काम केलेलं आहे, ठीक आहे.
ओके. हं, हं.
तर हा प्रोडक्टसुद्धा तुम्ही आरामात चौदाशे रुपयापर्यंत सेल करू शकता.
अच्छा.
हे जे कापड आहे हे फॅन्डी शिफॉन कापड आहे, यालाही सुद्धा बघा पूर्ण सोरस्कीचं सुंदर काम केलेलं आहे.
हं, हं. हं, हं.
हा सुद्धा तुम्ही पंधराशे रुपयापर्यंत आरामात विकू शकता.
अच्छा, म्हणजे अशा भरपूर व्हरायटी मिळणार आहे.
खूप व्हरायटी आहे.
हं, हं.
सोरस्कीचं काम केलेलं आहे, थ्रेड वर्क काम केलेलं आहे, पश्मिना वर्क काम केलेलं आहे.
अच्छा.
तर एवढे प्रोडक्ट बघण्यासाठी तुम्ही आयदर मला व्हिडिओ कॉल तरी करा, नाहीतर माझ्या शॉपला तरी व्हिजिट द्या तुम्ही.
शॉपला येणं कधी बेस्ट असणार आहे फर्स्ट टाइम तरी?
शक्यतो आम्ही कस्टमरला सकाळी एक बारा साडेबाराच्या आत, नाहीतर संध्याकाळी पाच सहा नंतर शॉप व्हिजिट करायला सांगतो.
अच्छा.
आणि सोमवारी आपलं शॉप चार वाजूपर्यंत चालू असतं, तर सोमवारी आलं तर अतिशय उत्तम.
ओके. आणि जसं पहिले व्हिडिओ कॉलची प्रोसेस काय असणार आहे मग ऑनलाईनसाठी?
सेम तसंच जसं मी पहिल्या भागात सांगितलं होतं की ज्यांना व्हिडिओ कॉलिंग थ्रू खरेदी करायची आहे तर त्यांनी मला आधी मेसेज करा की मला या या अ, या अशी अशी रिक्वायरमेंट आहे, या रेंजची रिक्वायरमेंट आहे.
हं, हं. हं, हं.
मग आम्ही त्यांना एक टाईम स्लॉट देतो. त्या टाईम स्लॉटमध्ये आमच्या शॉपमधून त्यांना व्हिडिओ कॉल येतो आणि मग व्हिडिओ कॉलवर सगळी व्हरायटी दाखवली जाते.
हं, हं.
एवढंच आहे की मिनिमम दहा हजाराची खरेदी असेल तरच ही फॅसिलिटी आम्ही प्रोव्हाइड करतो.
हं, हं.
आणि एकदा तुम्हाला प्रोडक्ट आवडला त्याच्यानंतरच तुम्हाला आधी पेमेंट करायचं आहे, मग इथून आम्ही ट्रान्सपोर्टनी माल पाठवतो.
अच्छा. आणि कस्टमरला मिळेपर्यंत जबाबदारी तुमची असणार आहे ॲज it is.
बरोबर, हे मी आदल्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे, जोपर्यंत तुमच्या घरात साडी पूर्ण प्रोडक्ट माझा चॉईस केलेला येत नाही तोपर्यंत जबाबदारी ही माझी असणार आहे.
Okay.
आणि एवढंच नाही आहे याच्यामध्ये, तुमच्या घरी प्रोडक्ट आला तर तो आता बरेचदा कसं असतं की मला शक्य नाही प्रत्येक साडी ओपन करून किंवा चेक करून पाठवणं, तर घरी आल्यानंतर तुम्हाला त्याच्यामधले काही मिस्टेक आली किंवा काही डिफेक्ट मिळालं तर तुम्ही पंचेचाळीस दिवसामध्ये ती साडी मला कधीही रिटर्न करू शकता.
Right. हं. ओके.
पोस्टाने रिटर्न करू शकता, कुरिअरने करू शकता, तुम्ही स्वतः येऊन रिटर्न करू शकता.
हं, हं.
त्याच्या बदलीला त्या अमाऊंटचं तुम्ही काही घेऊ शकता किंवा जे नवीन पुढची तुमची खरेदी होईल त्याच्यामध्ये ती तेवढी अमाऊंट मायनस होईल, रिफंड करत नाही आम्ही.
रिफंड नाही मिळणार.
आता थोडं डेली वेअरचं आपण कलेक्शन बघूया. हे सॉफ्ट डोला सिल्क कापड आहे, याचे तुम्ही प्रिंट बघू शकता, म्हणजे अतिशय डिझायनर असे डेली वेअरसाठी खूप छान आहे.
हं, हं. हं, हं.
ही बाटिकची डिझाईन आहे, ही बांधणीची डिझाईन आहे. हे मस्त असे पेस्टल कलर चार्टमध्ये बुट्टी कॉन्सेप्टमध्ये आणि प्रत्येकाला असं जरीचं जेकॉडचं काठ दिलेलं आहे.
हं, हं.
आता याची सुद्धा सेलिंग प्राईस बाजारामध्ये साडेआठशे नऊशे रुपये अशी सेलिंग प्राईस आहे, परंतु हा होलसेलमध्ये तुम्ही आरामात याला साडेसहाशे रुपयापर्यंत विकू शकता.
हं, हं.
देण्या घेण्याच्या पण साड्या आपल्याकडं आहे, जे बल्कमध्ये ज्यांना बस्ता खरेदी करायची ते सुद्धा आपल्याकडं सगळं मिळतील.
हं, हं.
फक्त एवढंच आहे की बल्क परचेस, रिसेलर, ऑनलाईन ज्यांचं शॉप आहे त्यांनी मला नक्की कॉन्टॅक्ट करा, कारण की येणाऱ्या दसऱ्या दिवाळीमध्ये तुम्हाला खूप माझ्याकडं कलेक्शन बघायला मिळणार आहे.
हं, हं.
रोजच्या रोज माझ्याकडं कलेक्शन हा येत असतो. त्यामुळे पुन्हा एकदा सगळ्यांना मी सांगतो की नक्की माझ्या शॉपमध्ये व्हिजिट करा. माझा आर एन क्रिएशन हा इन्स्टाचा पेज आहे, त्या पेजला पण फॉलो करायला विसरू नका.